नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री शुभांगी गोखले यांच्या कुटुंबावर आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. याबाबत शुभांगी गोखले यांनी एक भावनिक पोस्ट शेअर करून माहिती दिली आहे. मित्रांनो, अभिनेत्री शुभांगी गोखले यांचे भाऊ रवींद्र व्यंकटेश संगवई यांचे निधन झाले आहे. रवींद्र संगवई हे रिझर्व्ह बँकेत एक्झिक्युटिव्ह चीफ मॅनेजर होते. सिम्बायोसिस कॉलेजमध्ये त्यांनी काही काळ प्रोफेसर म्हणूनही काम केले होते. शुभांगी गोखले यांचं उच्चशिक्षित कुटुंबात जन्म झाला. त्यांच्या आई विजया संगवई या लेखिका, कवयित्री तसेच संत साहित्याच्या अभ्यासक, तर वडील व्यंकटेश संगवई हे न्यायाधीश. संजय, रवींद्र आणि शुभांगी हे तीन भावंड आई वडिलांप्रमाणे शिक्षणाची आवड जोपासणारे. शुभांगी गोखले भावाच्या निधनामुळे भावूक झाली आहे. बालपण संपलं माझं, रविदादा खूप एकटा पाडून गेलास असं म्हणत त्यांनी आठवणी जाग्या केल्या. तर अभिनेत्री शुभांगी गोखले यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.